नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आज आपण मेथीची भाजी बघणार आहोत, अगदी टेस्टी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात. चला तर मग सुरुवात करूया. येथे मी मेथीची भाजी घेतली आहे, ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तीन ते चार पाण्याने आपल्याला भाजी धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला भाजीसाठी लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरला वाटून घ्यायची आहेत. थोडेसे आपण हे जाडसरच वाटणार आहोत, त्यामध्ये आपण जिरेही घालणार आहोत. तसेच फोडणीसाठी आपण कढईमध्ये तेल घेतले आहे. येथे आपण जिरे आणि हिंग घालून घेत आहोत. पालेभाज्या करताना हिंगाचा वापर हा नक्की करायचा, भाजी खूप खायला टेस्टी लागते. वाटून घेतलेली हिरवी मिरची आणि लसूणही आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. हे तेलामध्ये आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. हे छान परतल्यानंतर आपल्याला यामध्ये मेथीची भाजी घालून घ्यायची आहे. मेथीची भाजी ही पूर्णपणे पाण्यातून निथळून घ्यायची आहे. मेथीची भाजी सुरुवातीलाही थोडी जास्त असते, त्यामुळे हलवायला थोडा प्रॉब्लेम येतो, पण दोन मिनिटांनी ती पूर्णपणे खाली बसून जाते. छान अशी आपण मेथी पूर्णपणे मिक्स करून घेऊया. आपली मेथी ही मिक्स करून झालेली आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. मेथीची भाजी ही पाच मिनिटात शिजल्या जाते आणि ही भाजी खायलाही टेस्टी लागते. तुम्ही दाण्याचा कूट नाही घातला तरीही चालेल, तुम्ही अशीही भाजी बनवू शकता. अशी भाजी खायला खूप टेस्टी लागते. शक्यतो नैवेद्यासाठी अशी भाजी केली जाते. ही छान मिक्स करून घेऊ आणि पाच मिनिटं आपण भाजीला शिजू देऊ. भाजी शिजल्यानंतर आपल्याला यामध्ये दाण्याचा कूट घालायचा आहे. आपली भाजी ही शिजून तयार झाली आहे. आता आपण यामध्ये दाण्याचा कूट घालून घेणार आहोत. आपल्याला यामध्ये जाडसर दाण्याचा कूटच घालायचा आहे, जास्त बारीक शेंगदाणे हे आपल्याला करायचे नाहीयेत. त्यामुळे दाताखाली जेव्हा शेंगदाण्याचा दाणा येतो तेव्हा तो खायला खूप टेस्टी लागतो. त्यामुळे तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचा हा कूट थोडासा जाडच ठेवा आणि तो घाला. बघा तर भाजी किती छान लागते. शेंगदाण्याच्या कुटाऐवजी तुम्ही डाळीचाही वापर करू शकता, तशीही भाजी खायला टेस्टी लागते.
मस्त अशी ही दोन मिनटं मिक्स करून घ्यायची आहे आणि परतून घ्यायची आहे. झटपट तयार होणारी मेथीची भाजी, खायला खूप टेस्टी लागणारी भाजी, तुम्ही ही नक्की करून बघा. बघा तर आपली भाजी ही तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर तुम्हाला अशा कमी वेळात आणि अगदी सोप्या साध्या रेसिपी बघायला मिळतील, तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.